लायन्स क्लब ऑफ ऐरोली आणि Lions Club of Alibag Diamond यांच्या वतीने तसेच लायन्स क्लब पेण प्राईड यांच्या सहकार्याने पेण तालुक्यातील सावरसई आश्रमशाळेत किशोरवयीन मुलांसाठी सकारात्मक कौशल्य, चारित्र्य संवर्धनासाठी आणि जबाबदार नागरिकत्वासाठी कौशल्याचा विकास, बदल आणि आव्हाने याबद्दल शिक्षकांची कार्यशाळा घेण्यात आली. सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट आणि मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट असे दोन दिवस ही कार्यशाळा पार पडली. यामध्ये एकूण पंचेचाळीस शिक्षकांनी सहभाग घेतला होता. या कार्यशाळेत लायन्स क्वेस्टचे आंतरराष्ट्रीय ट्रेनर बी एल जोशी यांनी विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम शिक्षण उपक्रम प्रदान करण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि आजच्या विद्यार्थ्यांमधून उद्याचा सुजाण नागरिक घडवण्यासाठी शिक्षकांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे, मुख्य प्रांतपाल संजीव सूर्यवंशी, उपप्रांतपाल प्रवीण सरनाईक, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण मारुती गायकवाड, master trainer B L Joshi Pune, P D G lion Anil Jadhav, D C lion quest S G Chavan, D C lion Vivek Subhekar, D C lion Yashwant Chitre, D C side for kids आदिवासी आश्रमशाळा M J F Shashikant Bhagat, lion Pramod Pathak, lion Nizamuddin Jalgaonkar, lion Vijay Vange, Alibag diamond अध्यक्ष लायन डॉक्टर रेखा म्हात्रे यावेळी उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय ट्रेनर बी एल जोशी सरांच्या दोन दिवसांच्या ट्रेनिंगमुळे मुलांचे गुण कसे ओळखायचे, ते कसे आत्मसात करायचे व प्रत्येक गोष्ट शिकविताना ती कृतीतून शिकवायची अशा बऱ्याच गोष्टी शिकण्यास मिळाल्या आणि आम्ही त्या नक्की अंमलात आणू, त्यामुळे मुलांच्या सर्वांगीण विकासात भर पडेल असे शिक्षकांनी सांगितले. यावेळी एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की लायन्स क्लब तर्फे अतिशय सुंदर उपक्रम राबवण्यात आला. किशोरवयीन मुले व त्यांच्या समोरची आव्हाने आणि त्यांना सामोरे जाण्यासाठी शिक्षकांसाठी प्रशिक्षण हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आमच्या शिक्षकांना ते नक्की आवडले आहे. या प्रशिक्षणामुळे आमच्या विद्यार्थ्यांमध्ये नवी ऊर्जा, नवी चेतना निर्माण करून देशाचे सजग नागरिक घडवण्याचे काम होईल असे ते म्हणाले. ही कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी अलिबाग डायमंडचे पदाधिकारी, मुरुड लायन्स क्लबचे पदाधिकारी, खोपोली क्लबचे पदाधिकारी आणि पेण क्लबचे पदाधिकारी यांनी मेहनत घेऊन ही कार्यशाळा संपन्न झाली.
नमस्कार, मी आत्माराम धाबे, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेण. आज या ठिकाणी लायन्स क्लब रायगड डिस्ट्रिक्टच्या वतीने अत्यंत सुंदर असं प्रशिक्षणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. किशोरवयीन मुले, त्यांच्यासमोरची आव्हाने आणि त्यांना सामोरं जाण्यासाठी शिक्षकांसाठी प्रशिक्षण अत्यंत सुंदररित्या प्रशिक्षण आयोजित केलं. खास करून या प्रशिक्षणासाठी सर्व सन्माननीय सदस्य, लायन डिस्ट्रिक्टचे चेअरमन संजीव सूर्यवंशी सर, माझ्या सोबत असलेले सर्व सन्माननीय गण आणि बाकी प्रशिक्षक अ, जोशी सर यांनी सुंदर प्रशिक्षण घेतलं. आमच्या शिक्षकांना ते खूप आवडलं आणि मला खात्री आहे की हे प्रशिक्षण आमच्या विद्यार्थ्यांमध्ये नवीन ऊर्जा, नवीन चेतना निर्माण करून देशाचे सजग नागरिक घडवेल असं मला वाटतं.
ॲक्च्युली लायन्स इंटरनॅशनल ही एकशे सात वर्षाची जुनी संस्था आहे आणि अनेक अ, विविध समाजोपयोगी प्रकल्प आम्ही राबवत असतो. त्या त्यामध्ये लायन्स क्वेस्ट नावाचा एक शालेय उपक्रम आहे, ज्याच्या अंतर्गत आम्ही प्रथम अ, शिक्षकांना प्रशिक्षित करतो आणि मग शिक्षक नंतर मुलांचे तास घेतात. या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही मुलांना सक्षम नागरिक बनवण्याचा हेतूने एक अ, पाठ्यक्रम अ, आहे आणि त्याच्या अंतर्गत जवळजवळ पस्तीस ते चाळीस तास आणि ह्या तासांमधून या प्रकल्पाची पूर्तता होते. तर या उपक्रमाचं ट्रेनिंग शिक शिक्षकांसाठी आम्ही दोन दिवस अकरा आणि बारा तारखेला आयोजित केलं होतं. त्याचा समारोप झाला. प्रशिक्षण देण्यासाठी पुण्यावरून खास आमचे पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन बालकृष्ण जोशी आले होते. ते आमचे ट्रेनर आहेत. सुरुवातीला आम्ही तीन शाळांमध्ये हा उपक्रम राबवतोय, ते म्हणजे सावरसाई, साई आणि वरवणे. त्याच्यानंतर जवळजवळ टोटल प्रशिक्षित मुलं जी होतील ती साधारण बत्तीसशे असतील, इयत्ता सहावी, सातवी आणि आठवी. तर साधारण पुढचे आठ ते नऊ महिने हा उपक्रम चालेल आणि त्याच्यासाठी पेण प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी प्रकल्पाचे आत्माराम धाबे सर आणि त्यांचे सहकारी यांनी बहुमोल सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे सदैव ऋणी राहू. Thank you very much.
नमस्कार, माझं नाव सौ श्वेता नितीन जाधव, अनुदानित आदिवासी आश्रमशाळा पडसरे येथून मी आज सा सावरसाई या आश्रमशाळेमध्ये दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस व बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवार व मंगळवार या दिवशी Lions Quest teachers training workshop याद्वारे जे बाल्यावस्थेतील पौगंडावस्थेतील जी मुलं आहेत, वयामध्ये येणारी मुले, तर त्यांच्यासाठी टीचर्स ट्रेनिंग आयोजित करण्यात आलेले होते. सदरच्या ट्रेनिंगसाठी आम्हाला आमच्या शाळेतून पाठवण्यात आले. सदरच्या ट्रेनिंगचे प्रमुख जोशी सर होते. लायन्स क्लब यांनी हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. हे ट्रेनिंग होणे फार गरजेचे होते, कारण की आज आमच्या आश्रमशाळेतली मुलं ही आईवडिलांपासून दूर आलेली असतात आणि त्यांच्याजवळ त्यांचे आईवडील नसतात, तर त्यांचे आईवडील म्हणून आम्ही शिक्षकच असतो. अशा प्रसंगात जेव्हा ते बाल्यावस्थेतून किशोरावस्थेत येतात, तर त्या वेळेस त्यांच्यामध्ये होणारे बदल जे असतात, तर ते त्यांना चांगल्या प्रकारे समजावून सांगण्यासाठी, तसेच त्यामध्ये काही त्यांना समस्या निर्माण होत असतील तर त्यामधून त्यांना बाहेर पडण्यासाठी मदत करण्यासाठी हे ट्रेनिंग नक्कीच आम्हाला उपयोगाला पडेल. आदरणीय जोशी सर हे अत्यंत हुशार व प्रतिभाशाली व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आमच्या सर्व शिक्षकांचे ट्रेनिंग तसेच गुण ओळखून आम्हाला अतिशय उत्तम असे सहकार्य देऊन आमचे ट्रेनिंग खूप चांगल्या प्रकारे पार पाडलेले आहे. लायन्स क्लबचे मी खरोखर आभार मानते. असे ट्रेनिंग पुन्हा पुन्हा व्हावेत अशी नम्र विनंती करते. धन्यवाद.